अजित पवारांनी Shirur लोकसभेसाठी शिवाजीराव आढळरावांना तिकीट दिलं, त्यामुळे भोसरीचे माजी आमदार vilas lande कमालीचे नाराज झालेत. मंचरमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत आढळराव पाटलांनी शिंदेंची साथ सोडत राष्ट्रवादीत प्रवेश केला. या पक्ष प्रवेशावेळी राष्ट्रवादीचे अनेक नेते उपस्थित होते, पण vilas lande काही दिसले नाहीत आणि तेव्हापासूनच त्यांच्या नाराजीची चर्चा सुरू झाली. 2019 प्रमाणे यंदाही विलास लांडेंना डावलण्यात आल्यानं ते नाराज झाले असून शरद पवारांकडे परतण्याची शक्यता वर्तवली जाते. खरंच vilas lande sharad पवारांकडे परत जातील का, की आहे तिथंच राहून वेगळा विचार करतील? ते नेमका कुणाचा प्रचार करणार हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people न्यूजमध्ये आपलं स्वागत. Shirur lok sabha पुन्हा काबीज करण्यासाठी आणि आढळराव पाटलांचा पराभव करण्यासाठी amol kolhe Shirur lok sabha मतदारसंघ पिंजून काढू लागलेले आहेत. गुड फ्रायडे, शनिवार आणि रविवार अशा सलगच्या सुट्ट्या आल्याने Bhosari विधानसभेतील मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी कोल्हे यांनी या सुट्ट्यांचा फायदा घेत Bhosari vidhansabha मतदारसंघामधील जनतेच्या भेटीगाठी घेतल्यात. या दरम्यान vilas lande हे sharad pawar यांच्याकडे येण्यासाठी संपर्क साधतायत का असं विचारलं असता मोहीम फत्ते झाल्याशिवाय निकाल सांगायचा नसतो असं अमोल कोल्हेंनी म्हटलेलं आहे. amol kolhe यांच्या या विधानाचा अप्रत्यक्ष अर्थ म्हणजे vilas lande sharad pawar यांच्या संपर्कात आहेत का असाच होतो आणि त्याच अनुषंगानं जोरदार चर्चा सुरू आहेत. विलास लांडेंनी सुरुवातीला माध्यमांसमोर येऊन आपली रोखठोक भूमिका जाहीरपणे मांडली, पण गेल्या आठवड्यामध्ये Shirur लोकसभेबाबत झालेल्या बैठकीवेळी आढळरावांना उमेदवारी देणार असून तुम्हाला त्यांचा प्रचार करावा लागेल असा आदेश अजित पवार यांनी दिल्यापासून vilas lande माध्यमांना टाळताना दिसत आहेत आणि यामुळे vilas lande आता यावेळी शिवाजी आढळरावांचा प्रचार करणार की नाही हे समजत नाहीये. तसंच अमोल कोल्हेंच्या प्रचाराची जबाबदारी स्वीकारा या शरद पवारांच्या आवाहनाला लांडे प्रतिसाद देणार का याचाही उलगडा अद्याप झालेला नाहीये. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आयात उमेदवाराला साफ नापसंती दर्शवली होती. त्यासोबतच कार्यकर्त्यांकडून राष्ट्रवादीचे माजी आमदार vilas lande यांच्या नावासाठी पक्षाकडे मागणी केली जात होती. मात्र आढळराव पाटलांनी राष्ट्रवादीत प्रवेश घेतला आणि अजित पवारांनी आढळराव पाटलांना विजयी करण्यासाठी आवाहन केलं. गेली 35 वर्ष मी जनतेशी एकनिष्ठ राहिलो आहे. मी 2009 साली lok sabha लढलो आहे. 2019ला मला lok sabha लढण्यास सांगण्यात आलं. मी 10 वर्ष आमदार होतो, महापौरही होतो, त्यामुळे मी कुठे कमी पडत आहे. माझी विनंती आहे की आपल्याच पक्षातील उमेदवाराला उमेदवारी द्यावी असं vilas lande म्हणाले होते. मात्र तरीही पक्षातील त्यांच्यासह इतरांना डावलण्यात आलं आणि आयात उमेदवार घेऊन आढळराव पाटलांना उमेदवारी देण्यात आली. यामुळे vilas lande चांगलेच नाराज असल्याच्या चर्चा आहेत. vilas lande sharad pawar यांच्याकडे गेल्यास ते भोसरीतून amol kolhe यांचा प्रचार करतील. आढळरावांना 2019च्या निवडणुकीत भोसरीतून म्हणावं तसं लीड मिळालं नव्हतं. इथून amol kolhe आघाडीवर राहिले. आता यावेळी आढळरावांना जर vilas lande मदत करणार नसतील तर महायुतीमधून त्यांना भाजपचे विद्यमान आमदार mahesh landge यांची साथ मिळेल, तर अमोल कोल्हेंना vilas lande साथ देऊ शकतात. त्यामुळे vilas lande यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाऊन amol kolhe यांच्यासाठी तुतारी वाजवल्यास bhosari vidhansabha मतदारसंघामधून ajit pawar यांना आणि उमेदवार म्हणून उभा असलेल्या शिवाजीराव आढळराव पाटलांना मतदानाच्या वेळी फटका बसू शकतो. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी फॉर the पीपलला सबस्क्राईब व फॉलो करायला विसरू नका.